तर आपल्या 5005 फॅमिलीत अजून एक मेंबर आलेला आहे, त्याचं नाव आहे सुंदर. आणि काल रात्री घेऊन आलो आहे मी 11च्या दरम्यान, 11 साडे 11च्या दरम्यान. तर हे बघू शकता सुंदर, दोन्ही खांदी फिट्ट आहे. तर ह्यो कसा घेतला, का घेतलाय, कसा आणलाय, सगळी माहिती तुम्हाला थोड्या वेळाने मिळेल, नाही तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मिळेल. कारण की निर्णय असा घेतला अचानक आणि हा नंदी कोणाचा आहे ते पण तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये, नाहीतर आज सांगतो. बघा, अजून मी घरी चर्चा केलेली नाही का शेअर करायचं वगैरे. तर सेम बाज्याची डुप्लिकेट आहे. बाज्या एवढा वाईज कमी बाज्या एवढा दिसतोय, फक्त थोडासा खराब झाला आहे. हे काय आपल्याकडे आला म्हणल्यावर लगेच तयार करू, त्यात काय विषय नाही. आणि एकदम शांत आहे, गरीब आहे आणि दोन्ही खांदे वासरं शिकवायला एक नंबर आहे. उदाहरणार्थ रायबा म्हणा, ह्यो बादरा, रायफल ह्यांच्यासाठी खास आणलाय आणि ह्या साहेबांच्यासाठी एक खास आणलाय. कारण की फेरं टाकायचं होतं आपल्याला, ह्याला कोण नंदी देणार. परत असं असं चर्चा केली, जरा बसलो चर्चा केली सगळ्यांच्यावर, काय करायचं काय करायचं. तर म्हटलं बास आता आपल्याला घेतलं पाहिजे, कारण की ह्यासने शिकवलंच पाहिजे, ह्याला शिकवलं पाहिजे, ह्याला फेरं टाकलं पाहिजे, ह्या साहेबांचं मैदान केलं पाहिजे. मग आपला त्यात उजवी डावी दोन्ही खांदी साहेब आहेत फिट्ट, म्हणून ह्यो निर्णय घेतलाय. आणि ह्या साहेबांच्यासाठी स्पेशल घेतलाय. उठा शेट. आणि दोघं भाऊ भाऊ वाटते बघा, आहे का. चला आता आवरतो बरा बरा आणि नंतर तुमच्याबरोबर शेअर करतो. ए सुंदर, काय आलं? चल बाहेर जाऊया, चल. सुलतान. तर आम्ही आलेलो आहे मैदानात आणि फक्त आपल्यासाठी मैदान भरवलं ना आपल्या, हा या तिघांच्यासाठी. होय, या तिघांसाठी मैदान फक्त भरवलं. हा उकरू दे की, उकरू दे. हा हा सुलतान. तर विषय असा झाला आहे की आपण आलो वाळव्याच्या फाटीला. हा मस्ती करावी आपल्या आवडून तर नाही तू पुढू. तर आम्ही आलो वाळव्याच्या फाटीला फेरं टाकायला. हे बघू शकता का हे फाटे इथे. आणि ड्रायव्हर पण यायला लागलीत बघा, बाज्या सीट काय करतात. आणि ह्यांची मस्ती बघा आता. या साहेबांनी पण आणला फेऱ्याला, मस्ती करा आणलाय रे.
कसं आहे? हा सुलतान काय मारतोय काय? ए सोन्या धर की, थांबा आलो मी. सोन्या आला जरा सुलतानला. सुंदर मारतोय. ते अजून हाताखाली यायचं आहे, त्याचं लक्षण माहित नाही. ती पाय अडकलाय. पाय काढ सर मागे माझा लांबल्या कशाला दमवतोस? ह्यो पण उकारतोय, तो पण उकारतोय. काय झालं मारतोय? नाही काय आता इथून सुटलं का नाही? सुटलं की हळूहळू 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 हळू घ्या. एकदम असं घेतलं की एकदम असं येणार. सुटलं की हळूहळू नाही, एकदम असं बोट ठेवलं की असं येणार. ह्याच्यावर बोटच काढणार बघा आता. आहे का? आलं झालं. तर आज भाज्याचं फेर काढलं, दोन फेर काढलं. एक ह्यो सुंदर आणि जी हिस्ट्री तुम्हाला उद्या सांगतो ह्यो कसा घेतलाय काय घेतलाय नंदी. आणि ए सोन्या खोया लावड्यात आहेस काय? आणि इकडं सुलतान शेठ, सुलतानचा सुंदरचा फेरा काढला, सुंदरचा बाज्याचा काढला. आणि बाज्याचा आणि सुंदरचा फेरा काढल्यानंतर ड्रायव्हरने विचारलं की विषय काय नक्की बाज्या सुराला लागेल का? तेव्हा तुम्ही काय म्हणलं?
लागणार
तर ड्रायव्हर पहिल्याच फेऱ्यात म्हणलं बाज्या सुराला 100% लागणार. या की जरा बाजू ये की.
मारतो.
नाही मारत तिक हा ये नाही मारत, धरा बिंदास. तर नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
नमस्कार. यश ड्रायव्हर कामे.
यश ड्रायव्हर कामेरे. आणि ह्यांनी रायबाची पण गाडी आणलेली. रायबाची गाडी आणताना नाही आपण स्टार्टला तुम्ही गाडी भद्रायची, भद्रायची न मानकवाडीचा नदी होता ना त्या.
होय.
हा शंकरला जे जुगाड गेलेलं ते तीन दाव्याचं काय म्हणता तुम्ही?
नथनी ठीक आहे.
ब्रेक.
हां, ब्रेक गाठल्या.
ब्रेक. मग ते म्हटलं काय भानगड आहे, तर ते म्हटले पहिले 2-3 उड्या बाहेर जाते म्हणून. मग म्हटलं एक नंबर तवा नियोजन झालेलं भाज्याचं असं करायचं. मग तवा ह्यांचा नंबर मी घेतलेला आणि पहिला फेरा भाज्याचा ह्या सुंदरवर काढला. तर तवाच गाडी एक 3 तास बदलल्यावर ड्रायव्हर्सने म्हटलं नक्की सांगा भाज्या सुराला लागेल का.
तर काय हो नक्की तुम्ही सांगा.
लागणार सांगितलेलं आता दुसऱ्या फेऱ्याला एका तासातच आला बैल.
तर
एकच तास नुसतं पळाला, अजून एक चार फेरे पडले की बैल ओके स्वराला लागणार.
लागेल ना?
100%.
तर ती बोललेलीच पहिल्याच फेरायला ह्याच्यावर टाकला फेरा, तेव्हा म्हटली ती भाज्या येऊ सुराला 100% लागणार. त्या ब्रेकनं फरक पडतोय.
100%.
बरं, स्पीड कसं वाटतंय साहेबां?
स्पीड जाम बैलाला. बैल एकदा बारी लागला, बैल लय स्पीड लावतो.
लावतोय ना?
शेवट स्पीड.
तर ह्या साहेबांचा दुसरा फेरा काढला आपण सुलतानवर आणि जवळजवळ 1-1.5 वर्ष झालं आमल्या. हा, 1-1.5 वर्ष झालं एका जोत्यात आली ती सुलतान.
पळाली त्याच्या वाजताच पळाली.
होय, आदतमध्ये पळाली ती सुलतान भाज्या त्याच्या आत्ता जोत्यात आली ती. बरं, काय वाटते म्हणजे आता कधी फेरं काढायचं?
तर एक 5-6 दिवसांनी.
5-6 दिवसानं. हाय अशीच जुगाड. फक्त आता खाली एक मला वाटतं 50 फुटात जरा इकडे जातो आणि परत सोडावं लागते.
एकदा बारी लागला परत काय विषय नाही परत.
त्याला कसं पाहिजे माहिती सुशांत, बैल शहाणा पाहिजे, उराव घेऊन दोन उड्या ते.
हां, मी काय म्हणतो, गाडी गाडी असलं जाणार बाहेर.
ही जरा सवय लागत तर आता आली, आता जरा त्याच्यात प्रगती व्हायला लागली.
जरा सवय लागत तर त्याला उराव बैल अक्का वडून घेणार असला नाही, एक 2-3 फेरं ते संग पडले की परत बैल ओके बारी लागला.
हां,
पुन्हा एका रेषेतच
महत्वाचं म्हणजे आता म्हणजे एकच तास बदलले
एकच तास बदलून परत हातात आहे कडवं.
मग
पळूनच येत नाही तर बरं.
परत बैलाला त्यानं सुलतानला पळून दिलं नाही कसं.
तरी फेऱ्यात नाही मग आहे ना स्पीड हा आहे ना.
स्पीड जाम
तरी याला उजवीला लय आहे स्पीड, लय म्हणजे भयानक. डावीला स्पीड कमी आहे. तर हे सुंदर ह्याची हिस्ट्री तुम्हाला उद्या सांगतो, कसा आणलाय काय आणलाय. ते सुंदर आपल्या दावणीला असणार आहे, कारण की उजवी डावी ह्याचं काय वाटतंय सुंदरचं
सुंदरला बी डावीनं जाम स्पीड.
जाम स्पीड सुलतानवर टाकलाच फेरा तेव्हा बघ आता चांगली पळाली ना.
हो, गाडी खट्टीच
तर दादा म्हणते ही गाडी कोळ्यात पळवा सुंदरची आणि सुलतानची. फक्त त्याची तब्येत अशी का झाली आहे ती पण उद्याच्या व्हिडिओत सांगतो मी, आणि कसा निर्णय घेतला अचानक का घेतला वगैरे वगैरे ते उद्याच्या व्हिडिओत नक्की सांगतो. फक्त आपले शेठ ही सगळं पळाली पळाली का आनंद झाला आईला बास म्हणलं. आपल्या जरा एवढं कष्ट केलं आहे त्याचं फळ मिळालं आलं आहे. आणि हो का जरा सोडा लागस तर मीच तुम्हाला सांगणार आहे, तेवढे आम्हाला आपल्या 5005 फॅमिलीला साथ द्या.
100% हो.
तुमची कामेरी गाव ना, कामेरीच प्रॉपर आहे ती यश ड्रायव्हर म्हणून. तर ह्यांनी ह्यासनी फोन लावलेली म्हटले वाळव्यात फिरायला येणार आहे म्हणून वाळव्यातनं आमचं विंगाचं नियोजन होतं. खास ह्या तुमच्यासाठी आम्ही इकडे रोड धरला बरं काय वाळव्याचा.
म्हणलं की
तर आभार आहे. तर हे त्यांची गँग सगळी आल्या बघा इथं. दाखवू काय रे, दाखवू काय व्हिडिओत?
जावा जावा काय.
ओ हो सॉरी. तर कृष्णा घेऊन आली ती. कृष्णा कोणाचा ड्रायव्हर?
ए जावा की कोणतर.
अरे बाबा कृष्णा तर पोरं असते ती व्हिडिओ द्यायला.
किती महिन्याचा आहे? कोणा तुमचा आहे? काय नाव तुमचं? तुमचं नाव काय? शुभम. किती महिन्याचा आत्ता? वर्षाचा आहे. एस ड्रायव्हर काय म्हणजे तुमच्या नियोजनात आहे काय?
हो, वासराला डावीने स्पीड आहे. पहिलाच फेरा परवा टाकलेला मिरज मैदानच्या आदल्या दिवशी.
हा.
डावीने जाम स्पीड लावतो.
आज जरा हे झालं गो.
खराब होत तेव्हा, आता जरा आले पाक्या वासरू.
चालते चालते.
जरा त्याला नियोजन नाही आज जरा.
कृष्णा आता कधी फेरा का मैदान?
आता गोळ्या फेरच टाकायचं जरा वासरू ओके मग सुराला लागत.
गट्टू फायनल आपलं रायबागत एक तीन चार मैदान करू ना.
वासरू जवळ आपल्याला वाटत नाही की गेल्यावर गट तर काढेल, तर मैदानात नाही गेला फेर टाकाय, फेऱ्यावर कळतेच आपल्याला. आता आपण गाडी मैदानात
खरं गाडीत गाडी काळाय पाहिजे ना पळाय त्याला पण. तर बाजा लागेल ना सुराला.
100%.
चालतं दादा, तेच बाजाचं म्हटलं तुम्हाला आपल्या फॅमिली बरोबर काय घेतलं, गाडी तुम्ही आणल्या, तुम्हाला काय असेल ते रिअल माहिती, म्हणून म्हटलं कॅमेरा पुढे या, सांगा काय असेल ते. चालते, चला दादा जाऊया मग हा. आणि तब्येत खराब आहे तर इतकं इथं राहा, इतकं इथं राहा, लय मारक्या बोड्यात आहे. हो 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 सुंदर, ए सुंदर आहे का? गप्र बाबा आहे का? कसं इधर फक्त तब्येत खराब आहे एवढाच विषय. त्याची काय आपल्या दावणीत आल्या तब्येत होणार आता. आणि ह्या शेटनं आपल्याला खुश केलं, लवकरच साहेब सुराला लागतील, काय विषयच नाही. बाज्या सुराला लागेल काय? हा, तर माझ्या पाठोपाठ बाज्या ह्याचं काळी जाईन, ह्यो बाज्या आपल्याला द्यायला नाही म्हणत होता, ह्याचा पण बाजा होता पहिला, म्हणत होता कशाला देताय, तरी पण घेतला मी, तरी पण येतो ह्यो बाजावर फेऱ्याला मैदानला. रुपेशला बांधाय सांगितली जी. तर श्री सद्गुरू संत माळवा बाळूमामा प्रसन्न. जाता जाता इथं पाणी प्यायला थांबलो आम्ही, म्हटलं मंदिराजवळच थांबलोय, जाता जाता बाळूमामाचं दर्शन घ्यावं. आणि मंदिराचं काम चालू आहे काय?
होय काय?
जय बाळूमामा. आणि आपले नवनाथ महाराज, नवनाथ महाराजच काय नाही, सिद्धनाथ महाराज, जय सिद्धनाथ महाराज. बाळूमामाच्या नावानं चांग भलं वाळवा इथे बाळूमामाचं मंदिर आहे. मंदिराचं काम चालू आहे अजून, हे बघू शकताय. आणि आपला बाजा साळा पळालेला आहे. ड्रायव्हर बोलले एक नंबरमध्ये सुराला लागेल 3-4 फेऱ्यात. बाळूमामांचा भंडारा घेतो आपल्या बाजाला, सुलतानला आणि सुंदरला.
पोरांनो.